नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, तुम्ही कालचा जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये अंदाज सांगितलेलाच आहे सर, परंतु युट्यूबमध्ये अनेक व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही सर. तर या रेकॉर्डिंग मार्फत आपण जो अंदाज दिलेला आहे सर काल, तो शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये नक्की सांगावा.
पहिली गोष्ट, राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.
हा.
एक म्हणजे काय होतंय, सर्वदूर पडणार आहे, काही भागात सर्वदूर बी आहे, पण सर्वदूर विदर्भात पडणार आहे.
हा सर.
आणि इकडं ना आपलं मराठवाड्यात ना सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, इकडं नगर जिल्हा, ह्या भागात पाऊस नाही. तर तिकडं ते ना हिडो ऐकलं तर त्यांना वाटतंय मग खोटं वाटतंय, म्हणून त्याच्यामुळे म्हणलं सुरुवातीला सांगितलं विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आणि सर्वदूर बी पडणार आहे.
हा सर. हा म्हणजे दोन्हीही कंडिशन राहतील यामध्ये, म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचं देखील पडत आणि सर्वदूर देखील पडेल म्हणजे.
हा, काही जिल्ह्यात सर्वदूर पडेल.
हा म्हणजे
तर आता तुम्हाला सांगतो, सर्वदूर तुम्हाला सांगायचं झालं तर आज आहे 25 जून 2025.
हा नाही सर, आज सॉरी, आज 28 जून आहे.
हो, 28 जून.
28 जून 2025. हा सर.
28 जून 2025 आहे. आता नागपूर, वर्धा, भंडारा.
हा सर.
हॅलो.
हा सर. हा सर, आवाज
नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर चंद्रपूर, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव जामोद, जळगाव, त्याच्यानंतर इकडं जालन्याचा काही भाग, त्याच्यानंतर जळगावकडे तिकडं असा ते पट्टा इकडं कळवणकडे जाणार आहे. ह्या पट्ट्यात पाऊस येणार आहे बघा, सरीव सरीव जोरात येणार आहे आज दुपारनंतर आणि काही रात्रीला काही काही ठिकाणी
हा. हा सर, यामध्ये सर मुसळधार पाऊस देखील राहू शकतो.
मुसळधार होणार आहे, मग ते विदर्भात होणार आहे.
हा सर, आता आमच्या बुलढाणा जिल्ह्यात म्हणजे चांगला पाऊस झालेला आहे सर. परवा अनेक भागात पूर देखील आलेला आहे सर आणि शेतकऱ्यांची पिकं देखील खराब होऊन गेलेली आहे. आणि काही भागांना कसं होतंय सर, आपलं धाराशिव, बीड, हिंगोली या भागांना पावसाची प्रतीक्षा आहे सर, त्यांच्यासाठी काय?
तर तिकडं त्यांच्यासाठी सांगतो की त्यांना म्हणलं ना, कालच्या अंदाजात सांगितलंय की आज सुद्धा ना तिकडं म्हणजे आज 28 जूनला ना तिकडल्या भागात बऱ्याच ठिकाणी सरीव सरी येणार आहे आणि 29ला म्हणता वाढणार, 30-31ला परत जास्त वाढतील.
हा सर. हा म्हणजे त्यांच्यासाठी गुड न्यूज म्हणावी लागेल, कारण की ते म्हणजे आता पावसाची वाट बघत आहे, त्यांच्या पिकांना पाण्याची गरज आहे. नाही तर तुमच्याकडून.
हो, म्हणजे सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर बीड जिल्हा, ह्या भागाला जरा कमी पाऊस आहे. तर तिकडे म्हणजे एवढा असं मोठा पडणार ना, जसं विदर्भात पडला तसं नाही पडणार, तिकडं सरीच येणार आहे समजा.
हा सर. पण
आणि रिमझिम रिमझिम पाऊस राहील पुन्हा, मग 30-31ला जरा चांगला रिमझिम पाऊस पडेल तिकडं.
हा सर, म्हणजे पिकांना जीवनदान भेटणारा तिकडे हा पाऊस पडणार आहे.
हो, त्यांचे पिकं जाणार नाही तर.
नक्की. हा म्हणजे त्यांना दुबार पेरणीचं संकट येणार नाही.
नाही येणार. मी आहे ना त्यांना सांगतो ना कधी येणार काय येणार, आणि जात नाही एकदा पीक इतकी जमिनीत ओले जात नाही, थोडं सुकल थोडं पण पिकं नाही जाणार त्यांची.
हा सर, नक्कीच सर, म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. सर्वात मोठी गुड न्यूज तुम्ही या व्हिडिओमध्ये, या रेकॉर्डिंगमध्ये दिलेली आहे सर. आपल्या भागात.